डोंबिवली पश्चिम प्रभाग क्रमांक 24 मधून बिनविरोध निवडून आलेले महायुतीचे उमेदवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला. शिंदेंच्या शिवसेनेचे बिनविरोध विजयी उमेदवार विष्णुनाथ राणे आणि भाजपच्या बिनविरोध विजयी उमेदवार ज्योती पाटील एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी भेटीला. विष्णुनाथ राणे विजयी उमेदवार, शिंदेंची शिवसेना. ज्योती पाटील भाजप.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 24 ब मधून माझी निवड झालेली आहे. सर्वप्रथम रवींद्र चव्हाण यांचं मी आभार मानेन की त्यांनी माझा विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली आणि वरिष्ठ आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांचे पण खूप खूप आभार की महायुतीचा विजय झालेला आहे. प्रथमच उमेदवारी आहे, प्रथमच मी उभी राहिलेली आहे आणि बिनविरोध जिंकून आलेली आहे.
नाव सांगा, कुठल्या प्रभागात बिनविरोध आलेला, याचा श्रेय कोणाला देतात खास करून?
मी विश्वनाथ राणे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 24 मधून आज आम्ही महायुतीचं पॅनल चारही बिनविरोध निवडून आलेलो आहोत. त्यामध्ये 3 शिवसेने पक्षाचे आहेत आणि एक भारतीय जनता पार्टीचे आहेत. ह्या आजच्या बिनविरोध निवडून येण्याचं पूर्ण श्रेय माननीय माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जातं. त्याचबरोबर आमचे स्थानिक आमदार रवींद्र चव्हाण यांनाही जातं आणि याच्यामागे युतीच्या सर्व नेते मंडळींना जातं.
नक्कीच पाहायला गेलं तर अटीतटीचा सामना होता, मात्र कुठे बिनविरोध आणि काहींनी बंड देखील पुकारला होता, त्यामुळे कुठेतरी फटका बसला आहे.
नाही, सामना कुठेच अटीतटीचा नाही आहे. म्हणजे आजचं जे चित्र पाहिला तर तुमच्या लक्षात येईल अटीतटीचं राहिलेलंच नाही. आणि 16 तारीखला म्हणजे 15 तारीखला निवडणूक झाल्यानंतर 16 तारीखला चित्र स्पष्ट होईल की हा एकतर्फी आहे. युतीमध्ये जर आपण लढलो तर कशा पद्धतीत आपण जिंकू शकतो त्याचं हे ज्वलंत आजचं उदाहरण आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका 1995 सालामध्ये प्रथम निवडणुका झाल्या, तेव्हापासून आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे लोकप्रतिनिधी केव्हाही बिनविरोध निवडून आलेले नाही. ही सगळी करामत आहे आमचे नेते शिंदे साहेब यांची आहे आणि खासदारांची आहे.
काय नाही.